हॅलो मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. मी ज्योती. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर परवा मी तुम्हाला दोन साड्या ब्लाऊज दाखवले होते, ते आपले कंप्लीट झालेले लग्नाचे. हे बघा, ही एक राणी कलरची साडी आहे आणि ही एक अबोली कलरची साडी आहे. तर बघा, दोन साड्या आपल्या पिको फॉल करून झाल्या. तसेच आपण त्याचं ब्लाऊज शिवलेलं आहे. हे पूर्ण प्लेन ब्लाऊज निघालेलं होतं तिच्यामध्ये. हे बघा, मी त्याला अशा प्रकारे डिझाईन तयार केली, मोतीची लेस लावली व इथं तीन बटन लावले आणि आत पण आपलं ओव्हरलॉक वगैरे करून झालेलं आहे. मी शिवता शिवताच ओव्हरलॉक मारत असते मैत्रिणींना, पण नंतर काय होतं, धागे वगैरे निघत नाही. तर बघा, हे बघा, मी आतून त्याला ओव्हरलॉक वगैरे मारून घेतलेलं आहे. माझ्याकडं ओव्हरलॉकची मशीन असल्यामुळे मी शिवता शिवताच ओव्हरलॉक टाकत असते, तिच्याने फिनिशिंग पण छान येते. हे बघा, मी अशा पद्धतीने हे ब्लाऊज कंप्लीट केलेलं आहे. हे बघा, हे अबोली साडीवरचं ब्लाऊज आहे आणि हे राणी कलरच्या साडीवरचं ब्लाऊज आहे. तर हे बघा, याला पण मी मोतीची लेस लावलेली, मोती वर्क आहे त्याला. व पुढं पण मी त्याला थोडीशी असं ह्या साईडला आपला पदर नसतो तर त्या साईडला मी गळ्याला अशी लेस लावलेली आहे व पाठीमागं असे हे लटकन घेतलेले आहे आणि छान अशी ही लांबाई आपली तयार झालेली साडेनऊची बाई आहे. त्या ताई नेहमी छो छोटीच बाई घालतात चारची, पण ह्या वेळेला कापड पण साडीत चांगला आलेला होता. तर मी त्यांना म्हटलं, ताई म्हटलं मी थोडीशी बाईची उंची वाढवते आणि माझं नेहमीचं कस्टमर असल्यामुळे मला पाहिजे तसा मी त्या हिच्यामध्ये बदल करत असते त्यांच्या ब्लाऊजमध्ये आणि त्यांना पण माहीत असतं जे चांगलं असतं ते ताई आपल्याला करतातच म्हणून. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपल्याला डिलिव्हरी करायचं आहे. तर हे मला आता घेऊन जायचं आहे. जाता जाता मी शॉपमध्ये जाता जाता देऊन देणार आहे त्यांना. तर हे साडीचं हे ब्लाऊज आहे व या साडीचं हे ब्लाऊज आहे. बघा किती सुंदर डिझायनर साडी व त्याला प्लेन ब्लाऊज आहे. तर खूप सुंदर दिसणार आहे ही साडी घातल्यावर. धन्यवाद.